बघा, जर शून्य पॉईंट पंच्याहत्तरास यक्स आणि पाचास आठ तर यक्स बराबर किती असा प्रश्न. प्रश्न लेकरांनो समचलन याच घटकावरील आहे आणि समचलनावरील उदाहरणं सोडवण्यासाठीच हे सूत्र आहे. जसं की यक्स वन भागीला वाय वन बराबर यक्स टू भागीला वाय टू. ओके, आता ह्या राशीमधला यक्स वन हा, वाय वन हा, यक्स टू हा आणि वाय टू हा, याची मांडणी या सूत्राप्रमाणे करा. जसं की शून्य पॉईंट पंच्याहत्तर भागीला यक्स, यक्स वन म्हणजे शून्य पॉईंट पंच्याहत्तर आणि वाय वन म्हणजे हा यक्स. आता दुसऱ्या राशीतील यक्स टू म्हणजे हा पाच, छेदस्थानी दुसऱ्या राशीतील वाय टू म्हणजे हा आठ. ओके, आता हे पद या पदांची सोडवण कशी, तर त्रिराशिक पद्धतीनं. या आठचा गुणाकार शून्य पॉईंट पंच्याहत्तर सोबत, इकडं पाचचा गुणाकार एक्स सोबत. ओके, आता शून्य पॉईंट पंच्याहत्तर गुणिला आठकडे जाताना हे पाच भागीला समोर एक ते एक्स, हा भाग पंधरानं जातो. आता इथं शून्य पॉईंट पंधरा गुणिला आठ बराबर एक्स, हा गुणाकार एक पॉईंट वीस, पंधरा आठ वीस ऐंशी, दशांश चिन्हानंतर दोन स्थळं म्हणून दोन स्थळं सोडून दशांश चिन्ह, अर्थात यक्स बराबर किती तर एक पॉईंट वीस. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.